UdaipurFilesControversy या आगामी चित्रपटातील कथानक आणि संवादांमुळे मुस्लिम समाजामध्ये संताप उसळला आहे. बुलढाण्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत MuslimSamaj बांधवांनी चित्रपटावर बंदी घालण्याची मागणी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. राजस्थानमधील कन्हैयालाल यांच्या हत्येवर आधारित UdaipurFilesControversy हा चित्रपट येत्या 11 जुलै रोजी प्रदर्शित होणार आहे. मात्र या चित्रपटातील कथानक आणि काही संवादांवर मुस्लिम समाजाने तीव्र आक्षेप घेतला असून धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप करत आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. मुस्लिम समाजाच्या मते चित्रपटात इस्लाम धर्माचे आधारस्थान हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी आक्षेपार्ह आणि चुकीचे संवाद दाखवण्यात आले आहेत. त्यामुळे मुस्लिम धर्माची प्रतिमा अपमानास्पद आणि चुकीच्या स्वरूपात रंगवण्यात आल्याचा आरोप आंदोलकांनी केला. या चित्रपटामुळे हिंदू मुस्लिम समाजात तेढ निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असेही आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट केले. बुलढाण्यातील जाकीर कुरेशी आणि समीर खालिद बागवान यांच्यासह अन्य मुस्लिम बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन चित्रपटावर बंदी घालावी अशी मागणी करणारे निवेदन मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्यासाठी सादर केले. त्यांनी सामाजिक सलोखा आणि धार्मिक शांततेसाठी हे पाऊल त्वरित उचलावे अशी मागणी करण्यात आली. चित्रपटाच्या प्रदर्शनावर बंदी आणली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे.
आम्ही ना आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे का या चित्रपटावर बंदी घालावी आणि मुस्लिम धर्मांबद्दल जे अपशब्द वापरतात चित्रपटांमध्ये ते थांबवले जावे आणि हा पिक्चर जे चित्रपट आहे त्याच्यावर बंदी घालावी. आम्ही ना आता सगळ्या मुस्लिम धर्मांच्या लोकांना निवेदन दिलेलं आहे कलेक्टर साहेबांना. आमची विनंती आहे की यांच्या दोघांवर, दिग्दर्शक आणि निर्माता यांच्यावर कारवाई करण्यात यावी.